नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट अशी तांदूळ रव्याची dhokla रेसिपी बघणार आहोत. काहींचा dhokla असा चिकट आणि बसलेला तयार होतो, फुलत नाही, तर तो तसा होऊ नये. Dhokla अगदी सॉफ्ट आणि स्पंजी होण्यासाठी मी काही टिप्स सांगितल्या आहेत. त्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा ढोकळाही अगदी मी बनवलेल्या ढोकळ्याप्रमाणे होईल. आणि आपण तांदळाचे बॅटर मुरत न ठेवता लगेचच आपण हा dhokla बनवणार आहोत. तर तो कसा करायचा ते बघूया. पण त्याआधी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर पटकन करून घ्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता अगोदर मी dhokla बनवण्यासाठी इथे 1 कप तांदूळ रात्रभर भिजत ठेवलेले होते. आता तुमच्याकडे जर एवढा वेळ नसेल तर तुम्ही 2 ते 3 तास तांदूळ भिजत ठेवले तरी चालेल, त्याचेही dhokla खूप छान बनतो. हा मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही ऐवजी कोणताही तांदूळ घेतला तरी चालेल. आता मी त्याच्यातील पाणी काढून घेणार आहे. मी त्यातील आता पाणी काढून घेतलेलं आहे व मिक्सर जारमध्ये आता याला बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी मी इथं मिक्सर जारचं मोठं भांडं घेतलेलं आहे व तिथं आता हे तांदूळ मी टाकून घेणार आहे. सगळे तांदूळ टाकून झाल्यानंतर आता आपल्याला हा इन्स्टंट dhokla तयार करायचा आहे. तर त्यामध्ये आता मी 1/4 कप रवा टाकून घेणार आहे. इथं तुमच्याकडे जाड बारीक जसा रवा असेल तसं तुम्ही घेऊ शकता. आता मी ज्या प्रमाणात साहित्य घेतलेले आहे त्याच प्रमाणात तुम्ही घ्यायचे आहे, त्यामुळे तुमचा dhokla एकदम छान बनेल. नंतर त्यात 1 कपच्या थोडं खाली मी इथं दही घेतलेलं आहे. दही जास्त खट्ट घ्यायचं नाही, तुम्ही 1 कप पूर्ण घेतलं तरी चालेल. आता आपण हे तिघे पदार्थ मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. आता इथं एक टिप मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे पदार्थ बारीक करत असताना यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही, कारण आपण यामध्ये दही टाकलेलं आहे आणि दह्यामध्ये पाणी कितपत प्रमाणात आहे त्यावरून बॅटर घट्ट पातळ होईल ते समजेल. हे बघा, हे बॅटर बारीक करून झालेलं आहे. बघा, याप्रमाणे हे बॅटर बारीक करायचं आहे, जाडसर ठेवायचं नाही, बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता हे एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. हे बॅटर काढण्यासाठी भांडं थोडं मोठंच घ्यायचं आहे. हे बघा, इथं मी एक बाउल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता मी सगळं बॅटर काढून घेणार आहे. व्यवस्थित हे बॅटर काढून घ्यायचं आहे. हे बॅटर मला थोडंसं घट्टसर वाटतंय म्हणून मी इथं थोडं पाणी टाकून मिक्सरच्या जारमधून जे बॅटर राहिलेलं होतं ते काढून घेतलेलं आहे. अर्धी वाटीच्या आसपास हे पाणी मी घेतलेलं होतं.
व्यवस्थित बघूनच आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, जास्त प्रमाणात पाणी टाकायचं नाही व ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता बघा, या पद्धतीचं बॅटर आपल्याला हवं, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम पातळ ठेवायचं आहे. हे 10 ते 15 मिनटं आता याला आपण फुलण्यासाठी ठेवून घेणार आहोत. त्यावर मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. आता यासोबतची आपल्याला लागणारी चटणी आता आपण बघणार आहोत. त्यासाठीचे साहित्य बघूया. त्यासाठी इथं मी 5-6 लाल मिरच्या घेतलेल्या आहे. इथं मी साधीच मिरची घेतलेली आहे, तुम्ही इथं काश्मीरी मिर्च मिळते ती घेतली तरी चालेल, त्याची टेस्ट फार छान लागते. नंतर इथं 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. नंतर इथं छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. नंतर इथं 1 चमचा धना पावडर घेतलेली आहे. आता अगोदर आपण चटणी कशी करायची ते बघूया. त्यासाठी इथं पातेल्यात थोडं पाणी घेतलेलं आहे व त्यात लाल मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या पाण्यामध्ये व्यवस्थित नरम होईल तोपर्यंत शिजवून घ्यायच्या आहे. अशा मिरच्यांची चटणी फार छान लागते, एक वेळा ट्राय करून पहा. मिरच्या नरम झालेल्या आहेत आणि आता गॅस बंद करून मिरच्यातील पाणी आपण काढून घेणार आहोत. आता इथं शेंगदाणे आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी तवा गरम करून घेतलेला होता. व्यवस्थित शेंगदाणे भाजून घ्यायचे. मंद आचेवरच शेंगदाणे कधीही भाजायचे, मोठ्या गॅसवर शेंगदाणे कधी भाजायचे नाही, त्यामुळे व्यवस्थित भाजले जातात शेंगदाणे. आता शेंगदाणे आपले भाजले गेलेले व त्याची साल काढून घेणार आहे. आता इथं चटणी करण्यासाठी मिक्सरचं जार घेतलेलं आहे. त्यामध्ये मी सगळ्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे, लसूण टाकून घेतलेलं आहे. नंतर 1 वाटी भाजलेले शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. नंतर 1 चमचा धना पावडर टाकून घेतलेली आहे. थोडासा हिंग मी इथं घेतलेला आहे. नंतर 1 चमचा मीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखरऐवजी तुम्ही रेग्युलर वापरायची साखर घेतली तरी चालेल. अर्धी वाटी मी इथं दही घेतलेलं आहे. हे आंबट, गोड, तिखट अशी आपली चटपटीत चटणी तयार होईल. तिला आता मिक्सरमधनं मी फिरवून घेतलेले आहे, बारीक करून घेतलेली आहे. हे बघा, आपली चटणी या पद्धतीने तयार होते. खूप छान टेस्ट लागते या चटणीची, एक वेळा करून पहा. आता इथं 10 मिनटं झालेली आहेत आणि बॅटर बघा मस्त फुगलेलं आहे. आता त्यात आपण काही साहित्य टाकून घेणार आहोत. तर इथं मी 1 चमचा मीठ घेतलेला आहे, मीठ तुम्ही चवीनुसार घेऊ शकता. नंतर इथं अर्धा चमचा पिठी साखर घेतलेली आहे. नंतर इथं अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. नंतर इथं मी मिरच्या आणि अद्रकची पेस्ट करून घेतलेली होती, ते टाकून घेतलेले आहे. नंतर इथं मी 2 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. तेलामुळे ढोकळ्याला फुलण्यास मदत होते आणि सॉफ्टही होतो. आता हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित.
या पद्धतीने एकाच डायरेक्शनमध्ये ते फेटायचं आहे, त्यामुळे ढोकळा एकदम स्पंजी होतो. आता 1-2 मिनटं अजून परत मी झाकण ठेवून घेतलेले आहे. 2 मिनिटानंतर मी झाकण काढून घेतलेले आहे व परत त्याला थोडंसं आपण हलवून घेणार आहोत. आता इथं एका ताटाला मी तेल लावून घेतलेलं होतं. ही अगोदरच तयारी करून घ्यायची म्हणजे घाई होत नाही. आणि इकडे कढईमध्ये मी पाणी गरम करायला घेतलेलं आहे. आपल्याला हे कढईमध्ये ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. इथं मी एक इनोची पुडी घेतलेली आहे व पूर्णच्या पूर्ण मी इथं टाकून घेणार आहे ती. इनोमुळे ढोकळा एकदम स्पंजी आणि सॉफ्ट असा तयार होतो. आता यावर मी थोडंसं 1 चमचा पाणी टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे इनो बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स होईल आणि बॅटर डबल फुगण्यास मदत होईल. बॅटर व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, एकाच दिशेने फेटायचं आहे, त्यामुळे त्यात हवा शिरते आणि ढोकळा स्पॉन्जी होतो. हे बघा, या पद्धतीने बॅटर आता आपण ताटामध्ये ओतून घेणार आहोत. जेवढं मावेल तेवढंच टाकायचं आहे आणि ताटामध्ये वरतून थोडी जागा ठेवायची आहे. जेव्हा आपण ढोकळा वाफवतो तेव्हा तो थोडा फुलतो म्हणून. आता बॅटरवर थोडी मी वरतून लाल तिखट टाकून घेतलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही गन पावडर वापरली तरी चालेल. आता लगेचच आपण हे वाफवून घेणार आहोत. मी अगोदरच कढईमध्ये 1 ग्लास पाणी टाकून पाणी गरम करायला घेतलेलं होतं आणि त्यामध्ये एक स्टँड मी ठेवून घेतलेलं आहे व त्यावरच आता ढोकळ्याची डिश ठेवून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने व ते व्यवस्थित झाकून घ्यायचं आहे. आणि ढोकळा वाफवताना गॅसची फ्लेम मीडियमच करायची आहे, लो किंवा हाय करायची नाही, तर मीडियम फ्लेमवरच आपल्याला ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. एक 10 ते 12 मिनिटांमध्ये आपला ढोकळा तयार होईल. इथं बघू शकता ढोकळ्याचा रंग एकदम बदललेला आहे. आता 10 ते 12 मिनिटांनंतर बघू शकता मी झाकण काढून घेतलेलं आहे. रंग बघा किती छान दिसतोय आणि काय मस्त टम्म फुगलेला आहे. आता आपण चेक करून घेणार आहोत की ढोकळा व्यवस्थित झालेला आहे की नाही. त्यासाठी मी इथं सुरीच्या साहाय्याने चेक करणार आहे. सुरी एकदम क्लीन आलेली म्हणजे आपला ढोकळा व्यवस्थित वाफवून तयार झालेला आहे. आता मी हे काढून घेणार आहे. हे बघू शकता किती छान दिसतोय आपला ढोकळा आणि याला थंड करून घेणार आहे. आता ढोकळा आहे तर त्यावर तडका हा झालाच पाहिजे, म्हणून छोट्या कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायला घेतलेलं होतं व त्यामध्ये 1 चमचा मोहरी, थोड्याशा 2 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या होत्या त्या टाकून घेतलेल्या आहे व 8 ते 10 कढीपत्त्याचे पाने टाकून घेतलेली आहे. ते व्यवस्थित झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी यामध्ये ॲड करून घेणार आहे व एक उकळी आणायची आपल्याला यामध्ये. तुम्हाला यात मीठ टाकायचं असेल तर टाकू शकता.
एक उकळी आल्यानंतर मी गॅस बंद करून घेणार आहे. आता ढोकळा इथं थंड झालेला आहे आणि त्याला आपण आता कट करून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी चौकटी शेपमध्ये काटून घेणार आहे. तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडत असेल तिथं त्या शेपमध्ये तुम्ही काटून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने व्यवस्थित कापून घ्यायचं आहे आणि आता त्याला मी काढून दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, या पद्धतीने हळूवारपणे काढून घ्यायचं आहे. बघा किती छान एकदम सॉफ्ट असा आपला ढोकळा तयार आहे. हे बघू शकता किती नरम असा ढोकळा तयार झालेला आहे. मी तुम्हाला एक ढोकळा तोडून दाखवते. हे बघा किती जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी सगळे ढोकळे आता काढून घेणार आहे व त्यावर आता तडका आपण टाकून घ्यायचा आहे. हे बघा, आपला ढोकळा तयार आहे. मी अजून एक तुम्हाला दाखवते. हे बघा किती सॉफ्ट आहे आणि किती स्पंजी आपला ढोकळा तयार आहे. थोडाही मध्ये कच्चा किंवा चिकट असा झालेला नाही आहे. तर एकदम सुटसुटीत असा जाळीदार ढोकळा तयार आहे. याच पद्धतीने जर तुम्ही कराल तर तुमचा ढोकळाही खूप छान आणि परफेक्ट असा बनेल. आता मी एका प्लेटमध्ये हे सर्व करून घेणार आहे. हे बघा किती छान दिसतोय ढोकळा. मुलांनी जर काही वेगळं खाण्यास मागितलं तर तुम्ही झटपट असा हा ढोकळा बनवून देऊ शकता. तांदळाच्या बॅटरला मुरत न ठेवता लगेचच तुम्ही इन्स्टंट ही रेसिपी बनवू शकता. आता त्याबरोबर ही चटणी तयार केलेली आपण, मी तेही सर्व करून घेतलेली आहे. तुम्ही ह्या चटणीसोबत हा ढोकळा जर खाल तर तुम्ही मार्केटमध्ये मिळतो तो ढोकळा विसरून जाल, अशी एकदम छान आणि टेस्टी अशी ढोकळ्याची रेसिपी बनते. वरतून मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. बघा दिसतोय ना एकदम मार्केटमध्ये मिळतो तसा ढोकळा. मी सांगितलेल्या मापाने आणि पद्धतीने जर तुम्ही केला तर तोही सॉफ्ट आणि स्पंजी असा तयार होईल. कधी चिकट किंवा खराब किंवा असा बसलेला ढोकळा होणार नाही. एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.